खूप आनंद झाला ऐकून की इतकी चांगली रँक मिळाली आणि चांगली पोस्ट मिळेल क्लास वन, तर खूप खूप छान होतं. जेव्हा मी डॉक्टर होते आणि नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनऐवजी मी प्रशासकीय सेवेत जाण्याचा जो निर्णय त्यांना सांगितला, त्यातही त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. आणि सर ऑनलाईन असल्यामुळे मला एक फायदा झाला त्याचा की ऑनलाईन खूप चांगले लेक्चर्स होत होते, त्यामुळे अभ्यासात फार काही खंड पडला नाही. जेव्हा मी इंटर्नशिपला ग्रामीण रुग्णालय आळंदी या ठिकाणी काम करत होते तेव्हा एक ॲनिमियाची केस आली होती. एक महिला होत्या आणि त्या स्थलांतरित मजूर अशा होत्या आणि त्यांना रिकरंट ॲनिमिया होत होता. ट्रीटमेंट त्यांची चालू केली होती. तो एक ट्रिगर पॉईंट होता की मला वाटलं की आपण आणखी ब्रॉड लेवलला काम करावं.
टॉपर्स कसा अभ्यास करतात किंवा टॉपर्सची काय स्ट्रॅटेजी असते हे ते जाणून घेतात किंवा त्यामध्ये त्यांना उत्सुकता असते. तर तुमचा दिनक्रम कसा असायचा? नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, UNIQUE पॉडकास्टच्या एका नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, राज्यसेवा परीक्षा दोन हजार तेवीसची जनरल मेरिट लिस्ट नुकतीच प्रकाशित झाली आणि या मेरिट लिस्टमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत अशा स्वरूपाचं यश मिळवलं, ज्यामध्ये महाराष्ट्रात मुलींमधून पाचवा क्रमांक पटकावलेल्या आणि ओबीसी फिमेल प्रवर्गातून दुसरा क्रमांक पटकावलेल्या पल्लवी वायकर या आज आपल्यासोबत आहेत. आणि मग कसा होता त्यांचा राज्यसेवा परीक्षेच्या तयारीचा प्रवास, त्यांची ही सक्सेस स्टोरी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि the unique अकॅडमीच्या वतीनं सर्वात पहिल्यांदा पल्लवी, तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि thank you तुम्ही हा वेळ दिल्याबद्दल. कसं वाटतंय, म्हणजे एकूण निकाल लागलाय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून तुम्ही पाचवे आलेले आहात मुलींमधून आणि ओबीसी फिमेल प्रवर्गातून तुमचा दुसरा क्रमांक आहे, काय फिलिंग होते निकालानंतर?
आधी तर सगळ्यात आधी खूप आभार सर, तुम्ही खूप thank you, तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल. खूप चांगला अनुभव होता माझा. एक मी निकाल जेव्हा लागला, लिस्ट लागली तेव्हा मी पुण्यातच होते. निकाल बघितला आणि तेव्हा रँक चांगली आली होती. मग लगेच आईवडिलांना फोन केला, त्यांना सांगितलं, त्यांनाही खूप आनंद झाला ऐकून की इतकी चांगली रँक मिळाली आणि चांगली पोस्ट मिळेल क्लास वन, तर खूप खूप छान होतं आणि खूप हॅपी मुमेंट होती सर. मला खूप आनंद झाला निकाल बघितल्यावर.
मला पल्लवी यांच्याबद्दल थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की या मुळात पेशानं डॉक्टर आहेत. टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय या ठिकाणी त्यांनी बी एम एस ही पदवी मिळवलेली आहे. या सगळ्या एकूण प्रवासामध्ये म्हणजे एकूण तुम्ही ही जी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली त्याच्यामध्ये घरच्यांचा सपोर्ट किंवा घरच्यांचा पाठिंबा कशा प्रकारचा होता?
मला घरून खूप चांगला पाठिंबा मिळाला. दोघे आई वडील शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांचा खूप चांगला सपोर्ट होता. एक शिक्षणाकडे आमच्या घरात पहिल्यापासूनच एक चांगलं वातावरण मला मिळालं, त्याचा मला खूप फायदा झाला. माझं अकॅडमिक्स पण छान होतं आधीपासूनच आणि त्यानंतर मी डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला.
त्यातही त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. आणि जेव्हा मी डॉक्टर होते आणि नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनऐवजी मी प्रशासकीय सेवेत जाण्याचा जो निर्णय त्यांना सांगितला, त्यातही त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला आणि तुला जे वाटतंय ते कर, असं त्यांचा खूप चांगला सपोर्ट मला मिळालेला आहे.
पण प्रशासकीय सेवेत जाण्याचा निर्णय जो होता तो नेमका कुठल्या टप्प्यावरती घेतला? म्हणजे पहिल्यापासूनच इच्छा होती की स्पर्धा परीक्षा द्यायची आहेत की ग्रॅज्युएशनमध्ये आल्यानंतर हे झालं?
सर, आधी म्हणजे माझ्या आधीपासून असं काही ठरलेलं नव्हतं की हेच करायचं आहे, पण जेव्हा मी ग्रॅज्युएशन करत होते आणि थर्ड फोर्थ इयरला आले तेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आणि आपण पुढे कुठे कसं करणार आहोत हा जेव्हा विचार माझ्या मनात आला तेव्हा सर मी या प्रशासकीय सेवेबद्दल मला आधीपासून थोडी माहिती होती. त्यानंतर माहिती आणखी जास्त घेतली आणि मग सर मला वाटलं की मी खूप चांगलं काम इथेही करू शकेल, म्हणून मी मग सर प्रशासकीय सेवा निवडली.
पण मग ही जी सुरुवात तुम्ही केली अभ्यासाला, म्हणजे एकूणच MPSC असेल किंवा UPSC असेल यासारख्या स्पर्धा परीक्षांबद्दल ज्यावेळी विद्यार्थी सुरुवात करतो त्यावेळी अनेक बेसिक माहिती किंवा बेसिक अडचणी या त्याला फेस कराव्या लागतात. सो सुरुवातीच्या टप्प्यात अशा काही अडचणी आल्या का, किंवा हा प्रवास सुरू करत असताना कशा पद्धतीनं तो तुम्ही सुरू केलेला होता?
हो सर, या बद्दल मला असं सांगायला आवडेल की मी सुरुवातीला जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी the unique academy हेच नाव पहिले माझ्या समोर आलं आणि मी मग पहिली जी प्राथमिक माहिती आहे या परीक्षांबद्दलची ती आपल्या युनिक अकॅडमीमधूनच घेतली. त्यानंतर मी बॅच जॉईन केली, तिथून मग मला माझ्या अभ्यासाला दिशा मिळत गेली की ह्या परीक्षांचे कोणकोणते प्रोसेस कसे आहे, तीन टप्पे असतात, हे सगळं मला इथे आल्यावर कळलं. मग मी अभ्यासाला सुरुवात केली आणि सुरुवातीची जी बेसिक बुक्स आहेत तिथून माझ्या अभ्यासाची सुरुवात झाली सर.
पल्लवी या the unique अकॅडमीच्या दोन हजार एकोणीसच्या बॅचच्या वन इयर इंटिग्रेटेड बॅचच्या स्टुडंट आहेत. आणि मला एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे की दोन हजार एकोणीसला बॅच सुरू झाली आणि मला चांगलं आठवते की डिसेंबर दोन हजार एकोणीसपासून कोविडची लाट जगभर पसरायला सुरुवात झाली आणि साधारणपणे मार्च महिन्यामध्ये लॉकडाऊन सदृश परिस्थिती आणि पंचवीस मार्च नंतर तर लॉकडाऊनच लागलेले होते आणि मग त्या बॅचेस ऑफलाईनच्या ऑनलाईनमध्ये शिफ्ट झालेल्या होत्या आणि एकूणच निराशाजनक अशा स्वरूपाचं वातावरण होतं किंवा एकूणच काय करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने यातनं मार्ग निघेल कुणालाच माहिती नव्हतं. तर मग ही जी तयारी सुरू केलेली होती त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या का त्या कोविडच्या एकूणच त्या महामारीच्या कालखंडामध्ये?
हो सर, त्यावेळी को कोविडच्या काळामध्ये जेव्हा हे लॉकडाऊन झालं त्यावेळी माझी इंटर्नशिपच चालू होती आणि मी इंटर्नशिप करत होते, त्यामुळे माझा हा जो अभ्यास होता तो सुद्धा एक बेसिक लेवलला सुरू होता. त्यामुळे अभ्यासात जास्त मला अडचण नाही आली, कारण की मी जेव्हा कोविडचा काळ होता तेव्हा माझं इंटर्नशिपच असल्यामुळे माझा सध्या भर जो होता तो इंटर्नशिप चांगली करणे असा होता. त्यामुळे नंतर मग मी अभ्यास सुरू केलेला आहे, त्यामुळे मला
म्हणजे एका बाजूला इंटर्नशिप सुरू होती आणि दुसऱ्या बाजूला बॅचही तुमची सुरू होती.
हम्म. आणि सर ऑनलाईन असल्यामुळे मला एक फायदा झाला त्याचा की ऑनलाईन खूप चांगले लेक्चर्स होत होते, त्यामुळे अभ्यासात फार काही खंड पडला नाही त्यामुळे.
कुठं इंटर्नशिप करत होता?
सर माझी शेठ ताराचंद रुग्णालय, रास्तापेठ, PUNE या ठिकाणी इंटर्नशिप आणि त्यानंतर ग्रामीण रुग्णालय आळंदी या ठिकाणी इंटर्नशिप.
ओके, मग त्याच्यातल्या काही अनुभवांचा फायदा तुम्हाला या परीक्षांसाठी झाला?
हो सर, जेव्हा मी इंटर्नशिपला ग्रामीण रुग्णालय आळंदी या ठिकाणी काम करत होते तेव्हा एक ॲनिमियाची केस आली होती. एक महिला होत्या आणि त्या स्थलांतरित मजूर अशा होत्या आणि त्यांना रिकरंट ॲनिमिया होत होता. तर यावेळी मला ट्रीटमेंट त्यांची चालू क केली होती तेव्हा असं वाटलं की यांना अवेअरनेस थोडा असता आणखी जास्त त्यांच्या पोषणाबद्दल, आपल्या ज्या शासनाच्या स्कीम्स आहेत वेगवेगळ्या, जसं की one nation one ration card अशा ज्या योजना आत्ता चालू आहेत, तर यातून त्यांनी काही फायदा घेऊ शकले असते ते, तर त्यांना आणखी ही प्रॉब्लेम जास्त वेळा आला नसता. तर डॉक्टर म्हणून तर आम्ही चांगलं काम करतच होतो, पण त्याचवेळी एक प्रशासकीय सेवेतील त्यांना जर फायदा आणखी चांगला मिळत असता तर छान ट्रीटमेंट म्हणजे त्यांना तो प्रॉब्लेम आला नसता असं मला वाटलं. मग तो एक ट्रिगर पॉईंट होता की मला वाटलं की आपण आणखी ब्रॉड लेवलला काम करावं आणि ह्या मला वाटलं सर.
म्हणजे हे एक इन्स्पिरेशन म्हणून तुम्ही स्पर्धा परीक्षांमध्ये घेतलेलं होतं.
हो
दिनक्रम कसा असायचा तुमचा अभ्यासाचा? म्हणजे एका बाजूला तुम्ही इंटर्नशिप पण करत होता, नंतर मग तुम्ही फुल टाइम अभ्यासाला सुरुवात केली. सो मी हे नवीन तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत किंवा नव्याने ज्या विद्यार्थ्यांना परीक्षांची तयारी करायची आहे, तर त्यांना बऱ्याच वेळा टॉपर्स कसा अभ्यास करतात किंवा टॉपर्सची काय स्ट्रॅटेजी असते हे ते जाणून घेतात किंवा त्यामध्ये त्यांना उत्सुकता असते. तर तुमचा दिनक्रम कसा असायचा?
सर, माझा दिनक्रम असा होता की सकाळी सातला लायब्ररीमध्ये जाणे, गेल्यावर सर सगळ्यात माझं महत्त्वाचं काम हे असायचं की टू do list बनवणे, कारण की अभ्यासाला सुरुवात करताना ती खूप महत्त्वाची असं मला वाटतं. त्यानंतर मग नऊ ते एक असं माझं शेड्यूल असायचं. त्यानंतर एकला जेवणाचा ब्रेक, मग पुन्हा एक दुपारचं सेशन ज्याच्यामध्ये पी वाय क्यू बघणे हे मी करत होते. त्यानंतर एक पाचचा संध्याकाळचा एक अर्ध्या तासाचा ब्रेक, पुन्हा एक माझा कोअर टाईम ठरलेला होता की पाच ते नऊ हा जो टाईम आहे तो मी खूप फुल फोकसने चांगला अभ्यासासाठी युटिलाइज करत होते. आणि त्यानंतर नऊला घरी रूमवरती येणे असा एक माझा दिनक्रम होता.
साधारण किती डेली किती तास अभ्यास व्हायचा?
असं ॲव्हरेज सर मी असं हे नाही केलं, पण एक साधारण दहा तास तरी माझा अभ्यास व्हायचा.
That's enough.
हो सर, होत होता.
म्हणजे टेन आवर्स डेली हा तुम्ही अभ्यास करत होता. बऱ्याच वेळा राज्यसेवेची तयारी करणारे विद्यार्थी हे इतर ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये देखील उत्सुक असतात. म्हणजे कंबाईनची एक्झाम असेल किंवा फॉरेस्टच्या एक्झाम्स असतील किंवा सरळ सेवा भरती असतील. आणि मग त्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं की मी करतोय तर तयारी राज्यसेवेची, पण मला इतरही परीक्षा द्यायची आहेत किंवा त्याचीही मला तयारी करायची आहे. तर अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल की ज्यावेळी एखादा विद्यार्थी तयारी करतोय त्यावेळी त्यांनी इतर परीक्षा द्याव्यात का?
हो सर, मला यावेळी ह्या प्रश्नावर असं सांगायला सांगायचं आहे की बऱ्याच परीक्षा आयोगाकडून घेतल्या जातात, तर त्यावेळी आपल्याला कुठली परीक्षा द्यायची आहे हे जरा विद्यार्थ्यांनी नीट तपासून म्हणजे बघायला पाहिजे, निवड करायला पाहिजे. कारण की एक परीक्षा जर ठरवली तर चांगला फोकस करून त्याचा सिलेबस टार्गेट करून अभ्यास करता येतो. इतरही परीक्षा द्यायला हरकत नाही, पण एक परीक्षा चांगली फोकस करून ती तिच्यासाठी प्रयत्न करणं एक जास्त महत्त्वाचं आहे. जसं की सर मी राज्यसेवाच फोकस केली होती, त्याचा पण मला फायदा झाला की जरी मध्ये वेगळ्या एक्झाम्स येत होत्या जसे कंबाईन वगैरे, तर माझा फोकस हा राज्यसेवा असल्यामुळे मला फायदा झाला खूप की मी फोकस पूर्ण सिलेबस पूर्ण करणं आणि त्याचा अभ्यास चांगला करू शकले. तर असं विद्यार्थ्यांनी करायला हवं.
म्हणजे त्यांनी परीक्षा तर सगळ्या द्याव्यात, पण तयारी मात्र कुठल्या तरी एकाच परीक्षेचा फोकस निश्चित करून ही त्यांनी करायला पाहिजे.
फोकस.
स्टेप्स याच्यामध्ये मला थोडंसं विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हे विचारायचं आहे की एखादा विद्यार्थी ज्यावेळी तयारीला सुरुवात करतोय त्यावेळी त्याच्या अभ्यासाच्या पायऱ्या किंवा तयारीच्या पायऱ्या कशा पद्धतीनं त्यानं सेट करायला पाहिजेत किंवा एकूणच नव्याने जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
याविषयी सर जेव्हा ह्या स्टेप्स आहेत की पहिलं तर हे आहे की सिलेबस बघणे, तर तो सिलेबस डिकोडिंग खूप चांगलं आपण करायला पाहिजे. त्याच्यातून आपल्याला कुठले घटक कव्हर करायचे ते कळतात. दुसरी स्टेप असते की पी वाय क्यू बघणे. पी वाय क्यूतून आपल्याला आयोग कसं प्रश्न विचारणार आहे त्या घटकावर ते कळते. त्यानंतर सर टेस्ट सिरीज सोडवणे, जसं परीक्षा जवळ येत येते तसं प टेस्ट सिरीज सोडवून सोडवून बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यातून आपल्याला परफॉर्मन्स ॲनालिसिस करता येतं आणि आपला अभ्यास जो आहे तो योग्य दिशेने चालू आहे का, तर हे बघण्यासाठी हे तीन पायऱ्या फॉलो केल्या पाहिजेत आणि मगच मुख्य आपली परीक्षा दिली.
हा जो संपूर्ण प्रवास होता, मी असं म्हणणार नाही की तो प्रवास संपलाय, म्हणजे अजूनही मे बी तुम्ही या प्रवासामध्ये राहाल किंवा वेगवेगळ्या पदांवरती तुम्ही जाल आणि तुम्हाला जी अपेक्षित पोस्ट आहे ती पोस्ट मिळाल्यानंतर परत आणखी तुम्ही नव्या शिखरांवरती जाल. पण आजवरचा हा जो प्रवास होता त्या प्रवासामध्ये काही अडचणी आल्या का आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली?
हो सर, अडचणी तर सगळ्याच विद्यार्थ्यांना येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सेल्फ डाऊट असतो की होईल का नाही, कारण की कॉम्पिटिशन बघता खूप कॉम्पिटिशन आहे आणि त्या त्यावेळी आपल्याला मला वाटतं की ह्या अशा समस्या मलाही आल्या. त्याचवेळी आपण बरोबर अभ्यास करतोय का, आपले सगळे घटक कव्हर होत आहेत का, हा एक महत्त्वाचा हे समस्या होती. पण त्यावेळी मी याच्यावर मात करताना सर टेस्ट पेपर सोडवणे, त्याच्यातून आपला स्कोअर चेक करणे, त्यातून मग मला कॉन्फिडन्स मिळत गेला की आपला चांगला स्कोअर येतोय, आपण फायनलमध्ये पण चांगलं परफॉर्म करू शकतो. त्याचबरोबर इंटरव्ह्यूच्या स्टेजवरती मॉक इंटरव्ह्यू देऊन बघणे, तर यातून मग आपला मला फायदा झाला. या पद्धतीने सर मी याच्यावर मात केली.
अशी काही स्टेज होती किंवा अशी काही घटना होती की जी या पूर्ण प्रवासामध्ये एक कलाटणी देऊन गेली किंवा एक टर्निंग पॉईंट ठरली, असं काही होतं?
हो सर, राज्यसेवा दोन हजार बावीसचा जो रिझल्ट येणार होता, जो आत्ताच आलाय, तर त्या रिझल्टमध्ये असं झालं की मी प्रिलिम्स चांगल्या मार्कांनी पास झाले, मेन्स पण चांगल्या मार्कांनी पास झाले होते आणि इंटरव्ह्यू दिला होता. तर यात मला हा टर्निंग पॉईंट मला वाटतो की मी जी बावीसचा जो प्रोसेस होती ती मी खूप चांगली फॉलो केली, त्याच्यातून मला एक कॉन्फिडन्स मिळत गेला, जे की मला ह्या दोन हजार तेवीसमध्ये पोस्ट मिळवण्यामध्ये खूप कामाला आला असं मला वाटतं.
म्हणजे बावीसला इंटरव्ह्यूला सिलेक्शन किंवा इंटरव्ह्यूमध्ये इंटरव्ह्यू देणं हे तुम्हाला एक कॉन्फिडन्स बिल्डिंग म्हणून तेवीसमध्ये मदतीचं ठरू शकलं.
फायदा झाला.
या एकूणच यशाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
अ, सर, या यशाचं श्रेय सगळ्यात आधी माझ्या आईवडिलांना जाईल, अ, त्यानंतर माझा भाऊ, माझी बहीण, त्याचबरोबर या प्रवासामध्ये अ, मला मदत करणाऱ्या सगळ्यांनाच मी ह्या यशाचं श्रेय देऊ इच्छिते सर.
अ, मी सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, अ, the unique अकॅडमीच्या वतीनं पुन्हा एकदा अ, पल्लवी वायकर यांचं अभिनंदन करतोय. त्यांचा एकूणच हा जो काही स्पर्धा परीक्षांचा प्रवास आहे तो प्रवास हा इन्स्पिरेशनल किंवा अ, प्रेरणादायी अशा स्वरूपाचा आहे. त्यांच्या एकूणच इथून पुढच्या वाटचालीसाठी, भावी वाटचालीसाठी माझ्या वतीनं, the unique अकॅडमीच्या वतीनं आणि सर्व प्रेक्षकांच्या वतीनं मी हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो. तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे मनपूर्वक मी आभार मानतो. Thank you so much.
Thank you sir, खूप thank you.